आजची रेसिपी काय, तिचं नाव काय, ती कशी तयार करतात पाहूया. नमस्कार, Masteer Recipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि पालक हा प्रकार असा आहे की सगळ्यांना आवडत असतो. मग पालकाची आपण पातळ भाजी करतो, पालकाचे वडे करतो, पण त्याच पालकाच्या वड्यांमध्ये थोडासा जर बदल केला, ट्विस्ट दिला, तर एक अजून अफलातून असा प्रकार होतो, तो ॲज अ स्टार्टर म्हणून जाईल. सुरुवात करायची. आजची रेसिपी काय, तिचं नाव काय, ती कशी तयार करतात पाहूयात. यासाठी अशी मोठी पालकाची पानं लागतील आणि त्याच्या दांड्या ज्या आहेत त्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. आणि पालक जो आहे एकदम म्हणजे फ्रेश जरी असला तरी थोडा थोडासा काढून ठेवायचा, म्हणजे काय की रोल म्हटलं म्हणजे तो पालक असा रोल व्हायला हवा, म्हणून हे आपण काढून घेतलेलं आहे. या दांड्या मी तोडून घेतो. ही पानं आपण तोडून ठेवली आणि आता चीज क्यूब रेग्युलर ते किसून घ्यायचं आहे. साधारण 2 क्यूब घेतल्या तर तेवढंच आपल्याला हे दुसरं चीज कुठलं, मोत्सेरोला आणि एक आहे प्रोसेस चीज. आपण पहिलं प्रोसेस घेतलं आणि हे जे चीज आहे हे मोझेरोला चीज आहे, हे आपण पिझ्झ्यामध्ये वापरतो, हे असं बाजारात मिळतं. आता दुसरी गोष्ट की कित्येक ठिकाणी चीज मिळत नसेल किंवा काही लोकांना चीज आवडत नसेल, मग काय करायचं, सरळ पनीर घ्यायचं, पनीर किसायचं, त्यामध्ये मीठ, लिंबू, साखर आणि असंच करायचं. तर पनीर नसेल मग काय करायचं, बटाटा घ्या उकडलेला, ती पण गोष्ट अशीच लागते, थोड्या चवीत फरक असतो, पण पालक रोल बनवणं मात्र सोडायचं नाही. आल्याची पेस्ट, त्याच्या कमी लसुणीची पेस्ट, थोडी साखर, चमचाभर लिंबाचा रस, थोडं मीठ आपण यात घालू. मीठ घालताना लक्षात ठेवा की चीजमध्ये सुद्धा मीठ असतं. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, ह्याला सगळं आपण एकत्र करून घेऊ. ह्याला एकत्र एकजीव करायचं. थोडक्यात मी म्हटलं की ह्याचा असा छान गोळा करून घ्यायचा, जे आपल्याला रोल करता येईल पालकामध्ये. आता हा साधारण एक वाटीभर मैदा आपण घेतला, एक 3 चमचे कॉर्नस्टार्च म्हणजे साधारण अर्ध वाटी वगैरे, आणि त्याचमध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ, पाव चमचा बेकिंग पावडर, चमचाभर जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर. याला भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याचे रोल करण्यापूर्वी आपला रोल असा असेल की ही मधली दांडी जी आहे ती वाकून घ्यायची आणि त्यामध्ये असं भरून छान ह्याला घट्ट लपेटून घ्यायचं. आणि घट्ट लपेटल्यानंतर टूथपिक लावायची. आणि तळण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, फ्राय पावडर वापरायची आहे. आणि फ्राय पावडर कशी वापरायची तुम्हाला माहिती आहे की फ्राय पावडर तेलात घालायची, गरम तेलात, ती छान पसरते, हलवायचं, तेल हलकं होतं आणि मग त्यामध्ये तळला जाणारा प्रत्येक पदार्थ कमीत कमी तेल घेऊन परत येतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती दिलेली आहे. हां, आणि हे झाल्यानंतर हे व्यवस्थित बुडवायचं याला. म्हणजे कसं आहे, याचे दोन्ही टोकं हे उघडं राहायला नको. उघडं राहिलं की ते चीज जे आहे ते बाहेर पडेल. आणि मग शांतपणे लगेच तळल्या जातं बघा हे. तर असे पालक रोल तुम्ही नक्की बनवाल याची मला गॅरंटी, आणि केल्यानंतर तुम्हाला माझी आठवण येईल याची सुद्धा मला गॅरंटी आहे. आहे की नाही? पाहत राहा masteer recipes.